नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नवीन रिक्रुटमेंट. भारतीय सर्वोच्च न्यायालय इथं प्रोग्रॅमर पदाकरता जाहिरात निघालेली आहे. तर कोणती प्रोग्रॅमर पदं आहेत, किती जागा आहेत आणि काही शैक्षणिक पात्रता हवी आहे, हे सर्व काही डिटेल्स आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सिनियर कोर्ट असिस्टंट म्हणजेच कम सिनियर प्रोग्रॅमर याच्या 20 जागा आहेत. Junior court assistant junior programmer याच्या 6, एकूण 26 जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. जी मूळ जाहिरात आहे ती मूळ जाहिरात आपण आपल्या स्क्रीनवरती पाहतोय. आपण इथं पाहू शकतो, सुप्रीम कोर्टमध्ये जी काही जाहिरात निघालेली आहे त्याच्यामध्ये बघा, name of post senior court assistant cum senior programmer by direct recruitment सांगितलेले आहे. Pay level 8 of the pay आहे 47,600 plus other allowance. Basic pay जे आहे ते 47,600 आहे. खूप चांगलं पेमेंट आहे, प्लस अदर अलाउन्स पण मिळणार आहेत. याकरता वयाची मर्यादा ही candidate should above 18 years and below 35 years आहे. याशिवाय आपल्याला या पदाला अप्लाय करण्यासाठी बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग BE किंवा बीटेक कम्प्युटर सायन्स IT मध्ये असावं असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि इक्विव्हॅलंट किंवा 6 years experience in the field of computerization मध्ये असेल तरी त्यांनी सांगितलेलं आहे. या व्यतिरिक्त त्यांनी दुसरा जे क्वालिफिकेशन आहे ते master degree in computer science म्हणजे means MSc in computer science असेल तरी चालेल. त्यानंतर BSc in computer science किंवा bachelor in computer application BCA with first class at least 60% marks सांगितलेले आहेत. हे जे एक्झामिनेशन आहे त्याचा पॅटर्न सुद्धा दिलेला आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप तुमची एक्झामिनेशन असेल, त्यानंतर objective type technical aptitude test असेल, प्रॅक्टिकल ॲप्टिट्यूड टेस्ट असेल आणि इंटरव्ह्यू असेल. याच्या एकूण 20 जागा आहेत. आणि दुसरी जी पोस्ट आहे ती junior court assistant cum junior programmer. या पोस्टसाठी आपण बघतोय, या पोस्टसाठी सुद्धा जी काही रिक्वायरमेंट आहे ते रिक्वायरमेंट बऱ्यापैकी सेम आहे. याच्यामध्ये बॅचलर म्हणजे बीई किंवा बीटेक डिग्री ही कम्प्युटर सायन्समध्ये किंवा BSc in computer science किंवा बॅचलर BCA in BCA तुमचं कम्प्लीट असावं असंही त्यांनी सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक पे हे 35,400 असणार आहे. सहा जागा आहेत आणि यांचं जे नाव आहे ते ज्युनियर कोर्ट असिस्टंट यांनी दिलेलं आहे. याशिवाय तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तुम्हाला एक लिंक दिलेली आहे www.sci.gov.in याच्यावरती आणि याच्यावरती नॉन रिफंडेबल याची फीज जी आहे ती 1000 जनरल कॅटेगरी आणि OBC candidate करता आहे आणि 250 रुपये SC आणि ST category करता यांनी दिलेली आहे. आता याच्या व्यतिरिक्त स्टार्टिंग आणि क्लोजिंग डेट जी आहे ती स्टार्टिंग आणि क्लोजिंग डेट तुम्हाला 6/6/25 रोजी सुरुवात झालेली आहे आणि 27 जून रोजी ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख यांनी दिलेली आहे. याशिवाय काही जनरल इन्स्ट्रक्शन्स या PDF मध्ये आहेत, त्या पण आपण इथं वाचू शकता आणि आपल्याला जर काही शंका असल्यास आपल्या या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये आपण कॉमेंटही करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.